पुणे जिल्ह्यातल्या शंभर बिबटे आता गुजरातच्या जामनगरमधल्या सेंट्रल झू मध्ये स्थलांतरित केले जाणार आहेत. बिबट आणि मानव यांच्यातला संघर्ष मिटवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय आणि याला केंद्र सरकारकडूनही परवानगी दिल्याचा दावा वन विभागानं केलाय. या निर्णयाचं शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी स्वागत केलंय. मात्र ही तात्पुरती मलमपट्टी आहे. या परिसरामध्ये सहाशे बिबटे आहेत आणि त्या उर्वरित बिबट्यांचं काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
म्हणजे या परिस्थितीमध्ये आता ह्या गंभीर घटनानंतर ते बिबटे इथं सोडले जाणार नाहीयेत.
शंभर बिबटे गेले तरी उरलेले सहाशे बिबटे हे अजून तिथेच आहेत आणि त्यामुळं बिबट प्रजनन नियंत्रणाच्या दृष्टीनं पावलं उचलणं आणि त्याचबरोबर बिबट मानव संघर्षाच्या घटना कमीत कमी व्हाव्यात यासाठी राज्य आपत्ती घोषित करणं हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. राज्य आपत्ती घोषित करणं, जी केरळने हत्ती आणि मानवाच्या संघर्षाच्या बाबतीमध्ये राज्य आपत्ती घोषित केली, जेणेकरून या जुन्नर वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ मिळेल, आवश्यक ती साधनसामग्री मिळेल.